गजर आहे. या गजराची मी मुद्दाम एक तुम्हाला आठवण करून देतोय, म्हणजे विजय परबुवांसाठी हा गजर नाही आहे, कारण ज्यावेळी वर्ल्ड कपची मॅच होती त्या दिवशी आणि माझे आणि महर्षी यांचे गुरुजी पांचाळ बुवा यांची बारी अलिबाग मानगाव अविखोत यांच्या घरी त्या दिवशी कार्यक्रम होता आणि हे सर्व मंडळी म्हणजे विजय पालव वगैरे त्या दिवशी बुवांना बारी नव्हती, मला बारी मिळाली होती बुवांबरोबर, पांचाळ बुवांबरोबर. मग त्यावेळी तिकडे कसं असायचं, अलिबागची परिस्थिती सांगतो तुम्हाला. तिकडे म्हणजे गजर कडक पाहिजे, बाकी तुम्ही काय नाही केलात तरी चालेल. तर मला विचारलं तुम्ही गजर कुठला बोलणार, तर मी म्हटलं आता आमच्या गुरुजींचा आहे तो मी पेश करणार, आता समोर सुद्धा माझे गुरुजीच आहेत ना, मग त्यांना जो साजेल तो मी गजर घेणार. तर नाही ना, तुमचा असा ऐकवा मला. तर मी जो आता गजर गाणार आहे मी त्यांना तो ऐकवला आणि त्यावेळी तो ऐकल्याबरोबर म्हणतो हाच गजर तुम्ही बोलला पाहिजे. अहो पण समोर व्यक्ती बघा, समोर माझे गुरुजी आहेत, ते प्रथम माझे गुरुजी असतील तर ते पांचाळ बुवा आहेत आणि त्यांच्याकडे मला जो नेणारा जो बुवा आहे तो आज माझा जोडीवालो आहे, म्हणजे तो पहिलो माझा गुरु कोण, विजय परब. त्याने मला त्याच्या जो रस्ता दाखवणारा, वाट दाखवणारा तो पहिलो. अनंत उपकार त्याचे या हरिभजनात आणणारा होई माणूस माका. तर त्यावेळी मी सांगितलं होतं की गजर असा केलेला आहे की हल्ली बुवा लोक म्हणजे लय अतिपणा करतात, मीपणा करतात, म्हणजे हु एम आय, माझ्यासारखं कोण नाही, असं या गजराचा भावार्थ असा केलेला आहे. आणि नुसते गर्वाने फुगलेले असतात. मीपणा, हा मीपणा जायला हवा. मी कोण असा करत राहिलात ना, माझ्यासारखा दुसरा या याच्यात कोण मोठा नाही असं कधीच म्हणायचं नाही. परमेश्वराची ही हरिनामाची गादी आहे, परमेश्वराने दिली आहे. याच्यामध्ये दोन्ही सारखे सारखे एक म्हणे हरिहर, एका वेलांटीचा फेर, असे आम्ही सर्व भजनी बुवा आहोत. तर ह्याच्यामध्ये अभिमान धरायचा नाही. तेरे बीच में बुवा कैसा है ये झगड़ा पुराना. बुवा जो मातलाय गर्वान फुगला. विजय बुवा तुम्हाला नाही आहे, परत लक्षात घ्या. मुंगी होऊन साखर खा होई. बुवा जो मातला गर्वान फुगला, भरली वर्ष 100. जन्मा आलो नर, जन्मा आलो नर, नका पाडू विसर, ध्यान ठेव भजनावर. ह्याच्यात ध्यान ठेव का. कलियुगात श्रेष्ठ म्हणजे नाम. नवविधा भक्तीपैकी जे नाम सांगितलेलं आहे हे नामच शेवटी ह्या मुखातून बाहेर यायला हवं, एवढी आपण त्याची आराधना केली पाहिजे. बुवा जो मातला गर्वान फुगला, वर्ष भरली 100. जन्म आलो नर नका पाडू विसर, ध्यान ठेव भजनावर. जन्म आलो नर नका पाडू विसर, ध्यान ठेव भजनावर. अभिमान धरताय, हुशारकी मारताय, लावताय फुकट तोरा. उगाच आकारताय, मीपणात मरताय, अंगात भरलाय वारा. हो अभिमान धरताय, माझ्यासारखा कोणी नाही, उगाच तोरो दाखवता. आता बरेच बादशाह, कोण आवाजाचे बादशाह, कोण अध्यात्माचे बादशाह. आणि हे गेले, हे कोण? अरे ते काय सांगून गेले? ते हय हा ना हय, त्याचा विचार करा. तुम्ही कुठल्या गादीवर बसलात आणि कुठलं काय बोलताय ते. उगाच मी मोठा मी मोठा असं करत राहू नका. दोन्ही आपण सर्व भजन म्हणजे भजनच असतं. भजना पलीकडे दुसरं नामस्मरणाशिवाय दुसरा मार्ग आपल्याला नाहीये. जवानीची भरली मस्ती, जवानीची भरली मस्ती, पाय नाही जमिनीवर. डोळे नाक कान हातपाय मान, हाडा मासाचा हा गोळा. बघा परमेश्वरानं काय रचना केली आहे आपली. दोन डोळे, दोन कान, नाक आणि हे सर्व शरीर हाडा मासाचं बनलेलं आहे. ही परमेश्वरानं आपल्याला देणगी दिलेली आहे. देणगी देऊन त्याने काय केलं? त्या हाडा मासाच्या गोळात ओतले प्राण, त्या शरीरामध्ये ओतले प्राण, दिले जीवदान, देह झाला बहुमोला. घेऊन जाण त्या परमेश्वराची जाण ठेवा, म्हणजे ओळख ठेवा. सकाळी उठल्याबरोबर त्याला नमस्कार करा. भलतच काय मागू नको. आता याक मागा की मला चांगली मुलगी कुठेतरी बघून दे. परिस्थिती देवा थानेश्वरा, तुझ्या या गावामध्ये किती मुलं असतील ती देवा तुकाच माहिती रे. पण त्यांचे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे सहा, सावकाश केलंच तरी चालला. तिथपर्यंत तुमका नवस करतले.
कैलासवासी श्री गजानन रामचंद्र पाडावे बुवा यांच्या स्मरणार्थ योगेश गजानन पाडावे बुवा यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. परिस्थिती फार बिकट आलेली आहे. आमच्याकडे पण बरेच आहेत. जर तुमच्याकडे तशीच योग्यता असेल तर आम्हाला सांगा. तुम्ही हसताच कित्या, हे परत हसतात सारखे सारखे. तुमका हवी तर सांगा, मी यांच्याकडे मागणा घालतोय. म्हणजे मुलीबद्दल चांगलं सुळसुळीत पोरगा बघा. आज बघा परिस्थिती काय आली आहे ती. पण ही परिस्थिती आता त्या ब्लॉकवर आली, ब्लॉकवर. आता गावी राहणारा बुला खैसून देतलो? त्या बुला काय 10,000 आणि 5,000 धावला. जंगल मंगल भांडूर अशी ठिकाणात, भांडूर कांजूरमार्ग सांताक्रूज कोकणी माणूस आहे गावतो. आता नाही, सगळे गेले. आता सगळे भजन ऐकणारे श्रोते सगळे गावी आले. डोळे नाक कान हातपाय मान हाडा मासाचा घोडा. ओतले प्राण दिले जीवदान देह झाला बहु मोडा. घेऊन जाण उपकाराची, घेऊन जाण उपकाराची परतफेड तू कर. डोळ्याने बघतोय, कानाने ऐकतोय, नाकाने सुगंध घ्याया. मुखाने बोलतोय, जिभेने चाखतोय, देवाची असे ही किमया. हो, डोळ्याने बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखितो, मधुरही वाचे आम्ही बोलतो, हाताने भवसाल काम करीतो. आता या हाताक लय काम हा, गळ घेऊचे, काढूचे, परत ते खोक्यात आणून भरूचे. हाताने काम भवसाल काम करीतो, विश्रांती ही घ्यावया. घेतो झोप सुखे फिरून उठतो. माणूस एकदा झोपलो की मग तो सोपलो. बघा, एखादो काबाड कष्ट करून चांगलो जो झोपताना त्याका जीवभाव काहीच नसता, फक्त ते ह्या पोट हलत असता. तिथपर्यंत ह्यो फिरोक जाता जिकडे तिकडे ह्यो आत्मा. आणि समजा थंय कोणासारखो ह्या आबांसारखो गावलो आणि गजाले मारीत रावलो की नाही माग नाही भुसूर घुसलो की माझो बाप, अरे त्याकाच आता म्हणतात हार्ट अटॅक. ह्यो शोध आता लागलो. म्हणजे बघा ईश्वराची मंडळी काय आहे, काय केवढी कृपा आहे बघा. घेतो झोप सुखे फिरून उठतो. झोप घेतल्यानंतर जो फाटपटी 4 वाजता 5 वाजता जो उठवता, ही त्या ठाणेश्वराची, त्या ईश्वराची, त्या परमात्म्याची आपल्या सर्व या मानव जातीवरती मोठी कृपा आहे. म्हणून त्याचं ध्यान करा, त्याला विसरू नका. मुखाने बोलतोय, जिभेने चालतोय, असे किमया.
देवाची असे किमया, देवाची असे किमया.
मन बुद्धी देणगी मोलाची, मन बुद्धी देणगी मोलाची, भल्यासाठी वापर.
जन्मालो नर नका पाडू विसर, ज्ञानदेव म्हटल्यावर. जन्मालो नर नका पाडू विसर, ज्ञानदेव म्हटल्यावर.
असंग धरलाय, अहो असंग धरलाय, संग त्याचा लागलाय, तुझ्याला दोष ठाऊका.
तुझ्याला दोष ठाऊका, तुझ्याला दोष ठाऊका.
म्हणून भंडावलाय, माणसातून उठलाय, माझे फळ आता भोगा.
कर्माचे फळाचा भोगा, कर्माचे फळाचा भोगा.
हो, हे जे भोग आहे, हे जे तुम्ही काय करताय ना, हे भोग आपल्याला इथंच भोगायला लागलेले लागतात. आणि ह्याच्यातून, या चक्रातून कोण सुद्धा फिरत सुटत नसतो. कालगतीचे महाचक्र ते अविरत भिरभिरते, तयातून कोणी न सुटते. तुम्ही किती जडवतो प्रयत्न करा, किती तुम्ही पापा करा, ह्याच्यातून कधीच कोण सुटत नाही. म्हणून बघा, दास लक्ष्मण भीती कुणाची, दास लक्ष्मण भीती कुणाची, मुखी नाम घेतल्यावर. धन्यवाद. सत्याच्या महापूजेला जाऊया.
घेऊया.